राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो, आज आहे आठ सप्टेंबर आणि वार सोमवार. तर सोमवारचा बाजार असतो बोरीचा. तर बोरी हे गाव जिंतूर परभणी या रोडवर आहे. तर बघू शकता आज बोरीचा बाजार आहे सोमवारचा. तर या दादाचा गोऱ्याचा जोड आलेला आहे लाल कंधारमध्ये, आदात आहे. बघूत आपण तिथे. तर दादा किती सांगायला किंमत?
हे सांगेल सत्तर भैया.
तर बघू शकता मित्रांनो, सत्तर हजार किंमत सांगायला. अं, ला लाल कंधारमध्ये आहे दोन्ही पण आणि आदात गोरे दोन्ही पण. बघू शकता आदातमध्ये गोरे, गोऱ्याची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. दादा व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल ना?
हो ना, सौदे हो ना.
तर बघू शकता मित्रांनो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल म्हणाले. तर सत्तर हजार रुपये किंमत सांगायला तर. तर बघू शकता ज्यांना कोणाला घ्यायचं असेल.
नाही, दोन झाले.